पहा आमचे चौथी वर्गाचे विद्यार्थी खूप छान आज एक खेळ खेळणार आहेत बघा आमच्या चौथीच्या अनुष्काचे मी डोळे बांधलेले आहेत आणि आता ती तिची श्रवणशक्ती वापरून म्हणजे फक्त कानाने आवाज ऐकून ती सांगणार आहे की नेमकं बोलणारा विद्यार्थी कोण आहे आता आपण सुरुवात करणार आहोत खेळासाठी तिला ती तिची मैत्रिणी गौरवी गोलामध्ये फिरून आणते आहे बघा मुलांना खूप आनंद मिळणार आहे आणि आवाजावरून ती तिचे मित्रमैत्रिणी ओळखणार आहेत करूयात सुरुवात बघ भग, बघा मुलांनी समोरच्यांनी आल्यानंतर म्हणायचं हॅलो हॅलो हू ॲम आय आणि मग ती नाव सांगताना म्हणणार आहे यू आर समथिंग जो कोणी असेल तो स्टार Taraide jabaki seni Hello hello you and I you are fine. Very good Hello hello who are I you are Arush. Good यू यू आर आर गुड आता काय करायचंय आता काय करायचे जेवढे आलेत ना तेवढ्यानी सोबतच म्हणायचं Repeat again. Repeat again. Hello, hello, who am I? Hello, hello, who am I? You are. I see it. And and. I see it. I see Here my have a par. Par. Don't move. Right or wrong answer? Wrong. wrong. Repeat once again. You are Shoria and. Hello, hello, who am I? You are, are Satyajit. Wrong. Wrong. Shoria is right, but not Satyajit. Hello, hello, hello who am I? रिपीट यू यू आर आर माय गड क्लॅप फॉर हर यू आर गौरवी यू आर सृष्टि गड क्लॅप फॉर हर हु वांट्स टू प्ले दिस गेम आणखी कोणाला खेळायचंय बघा छान अंदाज घेते यांनी आवाज बदलून तिच्यासमोर आवाज काढला तरीही आपल्या अनुष्काने मात्र मित मैत्रिणींना ओळखलेलं आहे छान खूप छान आणखी कोणाला खेळायचं आहे चला छान टाळ्या आहे तिच्यासाठी